नमस्कार, मी आज दाखवणार आहे माझ्या छतावरील मोगरा. पहा, यापूर्वी पण मी मागच्या वर्षी केलेला व्हिडिओ आहे, पण आता खूपच फुलं आलेत आणि व्हिडिओ करावा असं मनामध्ये आलं. किती सुंदर फुलं आलीत बघा. हा मोगरा असा गच्चीवर व थोड्याशाच जागेमध्ये लावलेला आहे आणि खूपच सुंदर बहर आलाय त्याला. पहा, तुम्ही पण असा छोट्या जागेमध्ये मोगऱ्याचं रोप लावा आणि देवासाठी गजरा करण्यासाठी या फुलांचा तुम्ही वापर करू शकता. सुगंधही खूप छान दरवळतो. खूप सुंदर आलाय हा मोगरा. पहा, कमी जागेमध्ये काही एवढी मेहनत लागत नाही, काही नाही. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.